जोवर मुंबईत होता तोवर दाऊदने त्याच्याशी पंगा घेताना दहा वेळा विचार केला. दाऊदने त्याचा एक मारला की तो दाऊदची दोन मारायचा. शेवटी पोलिसांच्या आणि कायद्याच्या भीतीने दाऊद देश सोडून पळून गेला, पण तो मात्र त्याच्या दगडी चाळीच्या गडीवर बसून राहिला. बाळासाहेबांनी भाषणात नामोल्लेख केल्यावर त्याने पुढे राजकारणात उतरण्यासाठी प्रयत्न केले, पण गुन्हेगारीचा ठपका बसल्याने जास्त जम बसला नाही. दरम्यान राजकारण हे गुन्हेगारीसारखं प्रत्यक्ष दहशत पसरवून नाही तर अप्रत्यक्ष दहशत पसरवून करायचं असतं हे माहिती नसल्याने तो गणला आणि एका शिवसेना नेत्याच्या हत्या प्रकरणात अडकला. तेव्हापासून तो तीन चार वेळा पॅरोलवर तुरुंगातून बाहेर येत राहिला, पण जेलने काही त्याची पाठ सोडली नाही. दरम्यान मागे त्याने वाढतं वयोमान आणि कमी झालेली उपद्रव क्षमता याचा विचार करून सुटकेसाठी दया याचिका केली, पण कोर्टाने ती फेटाळून लावली. दोन हजार तेवीस मध्ये शिंदे फडणवीस सरकारने त्याच्या सुटकेमध्ये ख्वाडा घातल्याच्या चर्चा होत्या. आतापर्यंत सगळे फासे त्याच्या विरोधात पडले, पण काल कोर्टाच्या एका निर्णयाने arun gawli त्याच्या पथ्यावर एक गोष्ट पडली. त्याची एका प्रकरणात निर्दोष मुक्तता झाली. त्यामुळे आता दगडी चाळीचा daddy पुन्हा जेलमधून बाहेर येण्याच्या चर्चेला वाव मिळालाय. नेमकं काय घडलंय थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, कुख्यात गुंड arun gawli, ज्याच्या नावाने आज सुद्धा अख्ख्या मुंबईच्या काळजात धडकी भरते, तो शिवसेनेचे नेते कमलाकर जामसांडेकर यांच्या हत्या प्रकरणात नागपूर सेंट्रल जेलमध्ये जन्मठेपेची शिक्षा भोगत होता. बऱ्याचदा त्याने अंतिम सुटकेसाठी अर्ज केले, पण त्याच्या पदरात सरकार आणि न्याय व्यवस्थेने सहानुभूती टाकली नाही. पण आता दोन हजार आठ सालच्या एका खंडणी प्रकरणात विशेष मोक्का न्यायालयाने त्याची बुधवारी निर्दोष सुटका केली. आता ज्यातून सुटका झाली ते खंडणी प्रकरण नेमकं काय होतं ते जाणून घेऊ. तर दादरमध्ये दोन हजार पाच मध्ये झोपू पुनर्विकास प्रकल्प राबवणाऱ्या बांधकाम व्यावसायिकाने दोन हजार आठ मध्ये गवळी टोळी विरुद्ध खंडणीची तक्रार दाखल केली होती. गवळी टोळीतील सदस्यांमार्फत पुनर्विकास प्रकल्प सुरू ठेवण्यासाठी पन्नास लाख रुपयांची खंडणी मागितल्याचा दावा तक्रारीत करण्यात आला होता. तक्रारदाराने दहा लाख रुपये हप्त्यांमध्ये देण्याचे मान्य करून डिसेंबर दोन हजार पाच ते मे दोन हजार सहा दरम्यान गवळी टोळीच्या सदस्यांना सात लाख रुपये दिले. नवरात्रोत्सवासाठी देणगी म्हणून आणखी एक लाख रुपये दिल्याचा दावाही बांधकाम व्यावसायिकाने तक्रारीत केला होता. जून किंवा जुलै दोन हजार पाच मध्ये या प्रकरणातील सह आरोपी दिनेश नारकर आपल्या कार्यालयात आला आणि त्याने आपल्यावर हल्ला केला. त्यावेळी नारकरने गवळीचा भाऊ विजय अहिरशी बोलायला लावलं आणि तीन लाख रुपये देण्यास सांगितलं. या घटनेनंतर विकासने गुन्हे शाखेत धाव घेऊन गवळी टोळी विरोधात तक्रार नोंदवली. दरम्यान गवळी याच्या दहशतीमुळे बांधकाम व्यावसायिकाने पूर्वी तक्रार दाखल केली नव्हती. तथापि गुन्हे शाखेच्या तपासात खंडणीची मागणी संघटित टोळीच्या सदस्यांनी केल्याचे उघड झाले, म्हणूनच या प्रकरणात मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली, असा दावा सरकारी वकिलांनी सुनावणीच्या वेळी केला होता. या केसमध्ये arun gawali सोबतच त्याचा भाऊ विजय अहिर आणि टोळीतील अन्य पाच सदस्यांनाही मुंबई सत्र न्यायालयाच्या विशेष मोक्का न्यायालयाने या खंडणी प्रकरणात निर्दोष ठरवलेत. या गुन्ह्यात एकूण नऊ आरोपी होते. खटल्यादरम्यान एका आरोपीचा मृत्यू झाला.
तर दुसरा माफीचा साक्षीदार बनला. महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत स्थापन झालेल्या विशेष न्यायालयाचे न्यायाधीश पी डी शेळके यांनी आरोपींची निर्दोष सुटका करताना असं निरीक्षण नोंदवलंय. सरकारी पक्ष arun gawli आणि इतर आरोपींवरील खंडणीचा आरोप सिद्ध करण्यात पूर्णपणे अपयशी ठरले. न्यायालयाने आपल्या आदेशात पुढे स्पष्टपणे असं नमूद केलंय की सरकारी पक्षांनी खंडणी प्रकरणात आरोपींविरुद्ध सादर केलेले पुरावे पुरेसे नाहीत, त्यामुळे arun gawli आणि इतर सह आरोपींना मोक्का अंतर्गत गुन्ह्यासाठी दोषी ठरवता येणार नाही. या निर्णयामुळे arun gawli आणि त्याच्या साथीदारांची खंडणी प्रकरणात निर्दोष सुटका झाली असली तरी जामसांडेकर हत्या प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा कायम असल्याने त्याला उर्वरित आयुष्य तुरुंगातच राहावं लागणार आहे. म्हणजे फुफाट्यातून सुटका झाली असली तरी arun gawaliला कमलाकर जामसांडेकर या केसची आग जेलमध्ये राहूनच सहन करावी लागणार आहे. त्यातून त्याची सुटका होणार नाही असं कळतंय. पण तरीही त्याच्या वकिलांनी त्याचं वयोमान पाहता आता कायमची सुटका मिळावी या दया याचना केली. दरम्यान कुख्यात डॉन dawood ibrahimचा हस्तक तारिक परवीन याला मुंबई उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केलाय. परवीनला दोन हजार वीस सालच्या खंडणी प्रकरणात हा दिलासा मिळालाय. तो मागील पाच वर्षापासून तळोजा कारागृहात कैद होता. मात्र हा खटला लवकर पूर्ण होण्याची शक्यता नसल्याचा मुद्दा न्यायालयात मांडण्यात आला. न्यायालयाने यावर टिप्पणी करताना सांगितलं की खटल्याविना कारावास म्हणजे शिक्षा ठोठवण्यासारखे आहे. न्यायशास्त्रानुसार दोष सिद्ध होईपर्यंत आरोपी निर्दोष या मूलभूत तत्वाचा हवाला देत न्यायालयाने तारिक परवीनला जामीन मंजूर केला. परवीनवर मोक्का आणि भारतीय दंड संहितेच्या अनेक कलमांतर्गत खंडणीचा गुन्हा दाखल होता. त्याला फेब्रुवारी दोन हजार वीस मध्ये अटक करण्यात आली होती. न्यायालयाने स्पष्ट केलं की जर पुरावे सिद्ध झाले तर त्याला नक्कीच शिक्षा होईल, परंतु सध्या त्याच्या दीर्घकाळाची तुरुंगवासाची शिक्षा विचारात घेऊन जामीन मंजूर करण्यात येत आहे. आता दाऊदचा हस्तक सुटला, पण arun gawli अजूनही आतच राहणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, arun gawli यापुढे कधी जेलच्या बाहेरची मोकळी हवा खाईल का? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.